नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आताच्या घडीची mothi batmi. महाविकास आघाडीचे नगर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार निलेश लंके हे यांच्या संवाद यात्रेचा समारोप शुक्रवारी एकोणीस एप्रिल रोजी नगरमध्ये होत आहे. या निमित्ताने राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे स्वतः नगरमध्ये दिवसभर तळ ठोकून राहणार आहेत. गांधी मैदानात संध्याकाळी जाहीर सभा होणार असून या सभेच्या निमित्ताने जोरदार शक्ती प्रदर्शन केले जाणार आहे. दरम्यान माहितगार सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार निलेश लंके हे मंगळवारी दिनांक तेवीस एप्रिल रोजी त्यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. नगर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अर्थात महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी पंधरा दिवसांपूर्वी मोहटादेवी गडावरून संवाद यात्रेला प्रारंभ केला होता. मतदारसंघातील सर्व तालुक्यांमध्येही संवाद यात्रा गेली. गावोगावी या यात्रेचे मोठे स्वागत करण्यात आले. याशिवाय गावोगावी मोठा प्रतिसाद देखील मिळाला. सध्या पारनेर तालुक्यातील संवाद यात्रा आहे. शुक्रवारी दिनांक एकोणीस एप्रिल रोजी महाविकास आघाडीचे राज्यस्तरीय नेते नगरमध्ये दाखल होत आहे. यामध्ये शरद पवार यांच्यासह बाळासाहेब थोरात, संजय राऊत यांच्यासह अन्य बड्या नेत्यांचा समावेश असणार आहे. दिनांक एकोणीस एप्रिल रोजी पक्षाध्यक्ष शरद पवार हे सकाळी हेलिकॉप्टरने नगरमध्ये दाखल होतील. सकाळच्या सत्रात विविध संघटना आणि प्रमुख नेते यांच्याशी ते संवाद साधतील. यानंतर दुपारी चारच्या सुमारास माळीवाडा बस स्थानकापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून नगर शहरातील संवाद यात्रेला मिरवणुकीने प्रारंभ होईल. गणेशोत्सवाच्या मिरवणुकीचा जो मार्ग नगर शहरात असतो त्याच मार्गाने निलेश लंके यांची संवाद यात्रा जाणार आहे. संवाद यात्रेच्या अग्रभागी स्वतः शरद पवार, बाळासाहेब थोरात, संजय राऊत आदी महाविकास आघाडीचे नेते असणार आहे. गांधी मैदानात या यात्रेचा जाहीर सभेने समारोप होणार आहे. या मोठ्या बातमीसह इथे संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.